Karjat तालुक्यातील कशेळे येथील रहिवाशी असलेल्या चंद्रकांता लक्ष्मीचंद गोर या 75 वर्षीय महिला न्यायासाठी आपल्या स्वतःच्या मुलाविरोधातच उपोषणाला बसणार असल्याचे जाहीर केले होते. आपल्या स्वतःच्या मुलाच्या विरोधातच उपोषणाला बसणार असल्याचे जाहीर केले होते. आज 4 जानेवारी रोजी उपोषणाला त्या बसल्या आहेत. कैलासवासी लक्ष्मीचंद दामोदर गोर यांनी सुमारे 20 वर्षांपूर्वी जमीन खरेदी केली होती. त्यांनी सदर जमीन मोठ्या मुलाच्या नावे करून दोन्ही मुलांनी ती समान वाटून घ्यावी असे सुचविले होते. वडिलांचा 2006 साली मृत्यू झाला. त्यानंतर मोठ्या मुलाने आईला कधीच सांभाळले नाही. परंतु वडिलांनी घेऊन दिलेल्या जमिनीपैकी अर्धा वाटा लहान भावास देण्यास तयार असल्याचे वारंवार सांगितले. मात्र प्रत्यक्ष वाटा देण्यावेळी पत्नीने धमकावल्यामुळे आता तो वाटा देण्यास तयार नाही. त्यामुळे आपल्याला सांभाळणाऱ्या लहान मुलास त्याच्या हक्काची जमीन मिळावी याकरिता 75 वर्षीय चंद्रकांता गोर या गुरुवार दिनांक 4 जानेवारीपासून उपोषणाला बसल्या आहेत.
ते आम्ही एक जागी असून जागा घेतलेली नवऱ्याने आणि मग तो मोठा मुलगा होता ना, तर ते त्याच्या नावे घेतली त्याने. 3 मुली होती आणि हा मुलगा, 4 जण होतं, तर म्हणजे नाव येईल म्हणून त्याने नाव नाही टाकला, म्हणून याचं कुणाचं नाव नाही टाकलं आणि त्याचं नाव घेतली. आणि मग घेतली तर शेठ घरी येऊन मला सांगितलं का 2.5 लाखला घेतली आहे आणि पैसे देऊन टाकले आणि मुलाचं नाव घेतली. मोठा हे दुकानात बसत होता आणि सगळा तो मोठाच बघायचा, त्याचा एवढाच दुसरा मग जागा दिलीच नाही आम्हाला. तो म्हणतो भाऊ आहे ना नंतर वाटून घेऊ असं बोलला तो. तर वाटून घेऊ तर मग काय म्हणता नाही, मग भाऊ आहे ते सगळं वाटलं एवढं आणि तो देणार. पण परत 3 वर्षांनी शेठ वारले. शेठ वारले नंतर मग घरं बांधली त्याने, सगळं वाहिले झाले, अलग झाले, अलग झाले परत दोन्ही भाऊ. आणि दोघांची घरं बरं बांधून झाली, सगळं झालं, वाटणी झाली, दुकानाची वाटणी झाली, सगळं झालं, जागा राहिली, त्याने नाही दिली. तो म्हणतो आपण नंतर बघू, 2 भाऊ आम्ही 4.5-4 गुंठा आणि 2 माणसाला त्याने दिली पावर वाटणी. ते दोघांनी 8-8-10 वर्ष झाली घरं बांधून झाली, फक्त हे 2 भावाची राहिली 4.5-4 गुंठा. ते म्हणलं आता मी आजारी आहे ना, तर म्हणलं आता बारकाला देवा, माझा आता काही मागं पण आजारी झाली ते यानेच सगळं खर्च करीतला. हे मुलगा आहे बारका, तर सगळं हेच बघतो ना. तर म्हणलं आता तू करून घे, मला डायबिटीस आहे, BP आहे, परत ते पाय नाही वाकडा होईत आता. एकली म्हणलं करून घेऊ. तर एक त्या दिवशी गेला सकाळी आणि तो म्हणत होता द्यायची द्यायची बोलला बिचारा. आणि त्याच्यानंतर मग तो कागदाचा नंबर पण दिला तलाठीचा, 82 नंबर. आणि पिंटू येथून कागद घेऊन आला आणि त्याची बायको डबा घेऊन आली ती दुपारी जेवणाचा. ते बायकाचं इकडे बडव्या, जागा नाही द्यायची, जा, कधीच नाही द्यायची असं बोलला. आणि त्याचा अगोदर मला फोन केला का तुझी चेन नाही गेली असं खोटा बोलते. माझी सोन्याची चेन बूर घालून गेली ना, तर माझी खरंच गेली का? हो हो, तेवढाच ते मला बोलला, कसं याला पण पकडला. एक दिवशीपासून सगळं झालं. जागा नाही द्यायची एवढ्यात, दुसरं काय नाही. माझं म्हणणं एवढं आहे का 4.5 गुंठा त्याने, 4.5 गुंठा याने, मग दोन्ही सुखी राहा. आणि आम्ही तर आता मरणार, काय राहणार नाही. पण मागून मी एवढा करून जाईल, मी त्याची आई आहे. आणि शेठने पण मला सांगून ठेवला का जागा दोघं भावांची आहे. आणि एक तुकडा पण दोन तुकडा केलं. एक 16 दिवस दुकान वाटली, 16 दिवस एक एक वस्तू एक एक वस्तू वाटली. सोना बोना सगळं वाटून घेतला, माझ्याजवळ काहीच नाही दिला. शेठ नवराने दोन बंगड्या केल्या त्या आणि मंगळसूत्र होतं ते तोडून मी चेन केली ती. म्हणतात मंगळसूत्र नाही घालीत नवरा मेला. आणि दोन बंगड्या पण शेठनेच मला केली, ते अजून मी घातली पण नाही. म्हणून तुला पाहिजे तर ते पण घे, का सगळं घे, पण माझ्या मुलाला जागा दे म्हणलो. तो मला बोलतो की मला जागा पाहिजे 4.5 गुंठा, तर नाही देते, एवढाच शब्द, दुसरा माझा काय झाली नाही. एवढी जागा मिळली की बस झालं, नाही तर कुणालाच नाही ना. मला देऊन टाका, मी घेईल. मग मी काय करणार आता, मी काय सांगू, मी आई आहे त्यांची, ते माझा मुलगा आहे, 3 पोरी मोठी आहे माझी. मग मुलीचं नाव येईल म्हणते, मुलीला पैसे द्यायला लागेल म्हणून मुलीचं नाव याचं नाही टाकला. एवढा ल केला असता तरी याचा जागा नाव आला असता. पण शेठ म्हणतो मोठा मुलगा करतो काय आणि सगळा हेच करतो घरातला, आणि हा दुकानात बसायचा. हो हो, 30 वर्ष झाली लग्न नव्हता झाला त्याचा. हो हो, ते दुकानातच बघायचा, रात न दिवस दुकान बसायचा, 10वी शिकून. हो, आणि तो पण दुकानातच काम करायचा. खोटं कसं बोलायचं लेखा. त्याने माझं जाऊन सगळं शेटचे पैसे ठेवलेले सगळे त्याने घेऊन टाकले, माझी सह्या करून माझं काहीच नाही ठेवला. मी आता हे पोराने नाही ठेवला तर मी आता रस्त्यावर पडणार आहे. मला कोण नाही आधार नाही मला. मला कधी कधी असं वाटतं का मी कधी मरून जाईल का, कधी विहिरीत पडू का, काय करू, असं माझा मनच होतो लेखा. दुसरं माझं काही आडी नाही. आणि एवढी जागा दिली की दोन्ही भाऊ मोकळं राहा, आपली तर आईची इच्छाच आहे ना, एवढ्यासाठी एवढं केलं आहे लेखा. हो, जागा मुद्दाची आहे, रस्त्यावर जागा आहे, सॉरी मुखाची जागा आहे, मुखाची जागा आहे. हो हो, तसंच होता, द्यायची द्यायची. आणि त्याला काय झालं एकदम काय झालं, एवढ्या वर्षापासून बोलवून परत त्याने नंबर पण दिला का 82 नंबरचा कॅट काढून आण तलाठी करून लेन हातात घेऊन येतो आणि भानगड झाली. एवढा दुसरा काय नाही बोलला. भानगडमध्ये यालाच बोललंय का नाही देणार जा. एवढा दुसरा मग रात्री गावठी गेली तर म्हणलं गावठीमध्ये येऊन तो बोलत तर मी देईल जागा, तर तो आलाच नाही. किती माणसं मंदिरात बसली 9 वाजतापर्यंत, पण तो बघायला पण नाही आला. हो, नाही आला. हो येणार आहे मग तो म्हणतो हातानंच मरणार आहे ना अशी, तरी मग तो म्हणतो नको मी तर तुला माती पण नाही देणार, एवढा मला बोलला माझा देखत. मी स्वतः पाया पडायला गेलतो, म्हणलं याला देऊन टाकणं, हे मला बोलतो की मला जागा पाहिजे. आणि अजून पण हे याच घरी आहे, मी हेच सांभाळतो मार्का. हो हो, बस एवढीच माझी इच्छा आहे.
Karjat लाईव्हसाठी गणेश पवारसह मोतीराम पादीर, कशेळे.